राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यात बैल ठार. पोलादपूर दत्तवाडी शिवारातील घटना. तालुक्यातील खडकवणे कातळी दत्तवाडीच्या शिवारातील घनदाट जंगलात बिबट्याच्या हल्ल्यात श्रीपत सकपाळ या शेतकऱ्याचा बैल ठार झाल्याची घटना शनिवार रोजी दुपारच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती नागेश श्रीपत सकपाळ व पळचील पोलीस पाटील आनंद निविलकर यांनी वन विभागाला कळविल्यानंतर वनपाल बाजीराव पवार, वनरक्षक अमोल रोकडे व टीमने घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला आहे. या घटनेमुळे या जंगलात बिबट्याचा वावर असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. ओमळी, फणसकोंड, कातळी, खडकवणे, दत्तवाडी जंगलात बिबट्याने दहशत पसरविल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत आमच्या प्रस्तुत प्रतिनिधीने वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता ते म्हणाले की नागरिकांनी घाबरून न जाता सावधानता बाळगावी. रात्रीच्या वेळी जंगलातून जाताना येताना एक दोघे सोबत असणे गरजेचे असून बॅटरी किंवा काठीचा आधार बाळगावा, जेणेकरून आपले आपल्याला स्वतःचे संरक्षण करता येईल. या भागात पुन्हा अशी घटना घडल्यास तातडीने पिंजरा लावून किंवा बोरिवली येथून टीम पाचारण करून तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त केला जाईल. मात्र नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे असल्याचे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. झंझावात न्यूजसाठी देवेंद्र दरेकर, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.